गणिगण गणात गणा बोते गणिगण गणात गणा बोते गणिगण गणात गणा बोते गज श्री गजानन विजय अध्याय तेरावा श्री गणेशायन महा हे संतवर्दा श्रीधरा हे दयेचा सागरा हे गोप गोपगोपी करा, तमाल नीळा पावहरी तुझे ईशत्व पाहण्याकरिता जेव्हा झाला विधाता गाई वासरे चोरीता यमुना तटी गोकुळात तेव्हा तू निजलीले करून गाई वासरे होऊन ब्रह्मदेवा कारण आपले ईशत्व दाविले दुष्टाईशा काली आला यमुने माझी तुडवून भला रमण कद्वीपा धाडीला गोप निर्भय करण्यास तेवी माझ्या दुर्दैवा तुडवूनिया वासुदेवा हा करावा निर्भय सर्व बाजूनी मी अजाण भक्त तुझा हरी परी देवा कृपा करी मी आहे अनधिकारी योग्य न तुझ्या कृपेस ऐसे जरी आहे सत्य परी नको पाहू अंत माझी चिंता वार त्वरित आपुल्या कृपा कटाक्षे आता श्रोते सावधान बंकट हरी लक्ष्मण विठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी जमवावया भाविकांनी वर्गणी दिली कुस्ती कुटाळी केली वर्गणीची काहो पडली जरूर तुमच्या साधुस्तव गजानन म्हणता महासंत जे न घडे ते घडवित मग त्यांच्या मठाप्रत वर्गणीही कशाला कुबेर त्यांचा भांडारी मग कशास फिरता दारोदारी चिठ्ठी कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले ऐसे ऐकता भाषण जगदेव बोलला हासोन या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी श्री गजाननासाठी नको बांधणे मठ मठी ह्या अवघ्या आटी, तुमचे कल्याण व्हावयास स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हाची मठ साचा अवघी वने हा बगीचा पलंग पलंगजांचा मेदिनी दासी परी राबतात जाचा घरी तोन न तुमची परवा करी त्याचे वैभव निराळे सविता सूर्य नारायण त्यासी दीप कोठून प्रकाश देऊ शकेल जाणं प्रतिकार करण्या तमाचा तो मुळीच प्रकाशमयी त्याला दीपाचे काज नाही हलकारा तो कोठून होई सार्वभौम भूषविता इच्छा ऐहिक वैभवाची असते प्रतिसाची, ती आहे व्हावयाची पूर्ण या पुण्यकृत्याने रोग बरा करण्या भली औषधाची योजना केली प्राणासाठी नसे झाली ती हे ध्यानी धरा हो रोग भय शरीरास नाही मुळीच प्राणास जन्म मरण हेही त्यास नाही मुळी राहिले तैसे तुमची सुसंमत पन्नता रक्षण व्हाया सर्वथा पुण्यरूप औषधी आता मिळणे भाग आहे की संपन्नता हे शरीर रोग त्याचे अनाचार त्याचा नाश होणार या पुण्यरूप औषधीने म्हणून पुण्य संचय करा कुतरकना चित्ती धरा पुण्य मेदिनी माजी पेरा करा आपुल्या संपत्तीचा बीज पेरिता खडकावर ते वाया जाते साचार त्यास कधी ना येणार मोड हे ध्यानी धरावे अनाचार दुर्वासना हे खडक असती जाणा तेथे वरी वरीदाणा हे किडे पाखरे भक्षिती संत सेवे समान कोणते नाही पुण्य स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संतांचे संत कार्यास काही देता अगणित होते सर्वथा एक एकदाणा टाकीता मेदिनी माझी कणीस होते त्या कणसास दाणे येते एकाचेच बहुत होती तीच पुण्याची आहे स्थिती हे बुध हो विसरू नका ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरुत्तर खरे तत्व असल्यावर कुंठित गती तर्काची नेता असल्या वजनदार वर्गणी ती जमे फार शुल्लकाच्याने न होणार कार्य कधी वर्गणीचे असो मिळाल्या जागेवरी कोट बांधिला सत्वरी झटू लागले गावकरी मग वाण कशाची बांधकाम कोटाचे चालता शेगावी साचे दगड चुना रेतीचे सामान गाड्या वाहती त्यावेळी समर्थस्वारी होती जुन्या मठावरी त्याने विचार अंतरी ऐशारीती केला हो आपण तेथे बसल्या विणे न चाले झपाट्याने म्हणून कौतुक समर्थाने केले कसे ते परी एका रेतीच्या गाडीवरी समर्थांची बसली स्वारी तो गाडीवान झाला दुरी महार होता म्हणून तई महाराज बदले तयास कारे खाली उतरलास आम्हा परमहंसास विटाळाची बाधा नसे महार बोले त्यावरी महाराज तुमच्या शेजारी मी न बसे गाडीवरी हे आम्हा उचित नसे मारुती रामरूप झाला परी रामास सन्नीध नाही बसला तो उभाच पहा राहिला कर जोडूनी रामापुढे बरे बापा तुझी मर्जी त्यास हरकत नाही माझी बैलानो नीट चला आजी गाडीवाल्या मागून बैल तसे वागले नाही कशास बुजले गाडीवाल्या वाचून आले नीट सांकेतिक स्थलास समर्थ खाली उतरले मध्यभागी येऊन बसले तेथेच हल्ली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे ही जागा शेगावात आहे दोन नंबरात त्रेचाळीस सा, पंचेचाळीस सातशे सर्वे नंबराच्या महाराज बसले ज्या ठिकाणी तीच यावी मी मेदिनी भागा म्हणून हे करणे भाग पडले त्या दोन नंबरातून जागा थोडं थोडी घेऊन साधीला तो मध्य जाणं ऐसे चतुर कारभारी एक एकराचा हुकुम झाला परि बांधकामाच्या वेळेला समाधी मध्य साधण्याला जागा थोडी पडली कमी त्यासाठी म्हणून अकरा गुंठे जास्त जाणं जमीन ती घेऊन बांधकाम चालविले पुढाऱ्यांच्या होते मनी वचन दिले अधिकाऱ्यांनी आणिक एक एकर तुम्हाला गुनी काम पाहून जागा देऊ यास्तव केले धाडस अकरा गुंठे घेण्यास परी ते गेले विकोपास एका दुष्टाच्या बातमीमुळे यामुळे पुढारी थोडे घाबरले अंतरी त्यात जो पाटील होता हरी तो बोलला समर्था अकरा गुंठे जागेचा तपास करावा या साचा एक जोशी नावाचा आला असे अधिकारी हासत हसत पाटलाला, समर्थाने शब्द दिला जागेबद्दल जोका झाला दंड तुम्हा तो माफ होईल त्या अधिकारी जोशाप्रती समर्थ्याने दिली स्फूर्ती चाललेल्या प्रकरणावरती शेरा त्यांनी मारिला की हा दंड झालेला विनाकारण आहे भला दंड गजानन संस्थेला परत द्यावा म्हणून मी करून आलो चौकशी जाऊन त्या शेगावासी या घडलेल्या प्रकाराशी दंड होणे उचित नाही म्हणून तो माफ केला ऐसा हुकूम जेव्हा आला तई हरी पाटलाला आनंद झाला विशेष तो म्हणे समर्थांचे वाक्य वाक्य न खोटे व्हावयाचे मजवरी किटाळ महाराचे येऊन गेले नुकते एक त्यावेळी महाराजांनी भिऊ नकोस म्हणून तुझा एकाही केसा लागूनी धक्का न त्याचा बसेल तेच खरे अखेर घडून आले साचार तैसाच हाही प्रकार आज दिनी झाला से समर्थ वाक्य खोटे झाले ऐसे कोणी कधी न ऐकिले असो शेगावाचे लागले लोकभजनी स्वामींच्या आता नव्या जागेत आल्यावर जे काही घडले प्रकार म्हणजे समर्थांचे चमत्कार ते आता वर्णितो मेहेकराच्या सान्निध्याला सवडद नामे ग्रामभला त्या गावीचा एक आला गंगा भारती गोसावी यास होता महारोग कुजून गेले अवघे अंग उरली न पडल्या वाचून भेग जागा दोन्ही पायाला करपद बोटे झडून गेली तनू प्रती चढली लाली कानाच्या सुजल्या पाळी कंडू सुटला तनु ते म्हणून गंगा भारती त्या महारोगात त्रासला अती समर्थांची ऐकून कीर्ती शेगावासी पातला श्रोते त्या शे गोसाव्या प्रत लोक आडवू लागले बहुत तुला रक्तपीती आहे सत्य तू न जावे दर्शना महाराज दिसतील ऐशा ठाई उभा राहून दर्शन घेई कधीही ना जवळ जाई त्यांचे चरण धरावया हा स्पर्शजन्य रोग फार म्हणून वैद्य डॉक्टर सांगती ह्याचा विचार तू आपल्या मनी करी परी एके दिनी गंगा भारती चुकवना उघ्या लोकांप्रती येता झाला सत्वर गती प्रत्यक्ष दर्शन घ्यावया डोई ठेविता पायावर समर्थानी चापट थोर, मारली त्याच्या डोक्यावर अतिजोराने विबुध हो म्हणून तो उभा ठेला समर्थांस न्याहाळू लागला स्वामीनी त्याचे थोबाड आला दोन्ही करे ताडिले फडाफड मारल्या मुखात आणिक वरती एक लाथ खाकरोनी बेडक्या प्रत थुंकले त्याच्या तनुवरी तोच त्याने मानिला समर्थांचा प्रसाद भला बेडका होता जोका पडला तया चिया अंगावर तो त्याने घेऊन करी ओ चोळून अवघ्या शरीरी लाविता झाला मलमापरी आपुल्या सर्व अंगास तो प्रकार पाहता एक कुटाळ तेथे होता तो गोसाव्यासी बोलता झाला पहा येणेरी ती आधीच शरीर नासले तुझे आहे बापा भले त्यावरी यांनी टाकीले या अमंगळ बेडक्यात तो तू प्रसाद मानिला अवघ्या अंगाते चोळीला जा लावून साबणाला धून टाकी सत्वरी हे ऐसे वेडे पीर विचरू लागता भूमीवर त्यांशी अंधश्रद्धेचे नर साधू ऐसे मानिती त्याचा परिणाम ऐसा होतो अविधी कृत्यांस उत येतो तो येता सहज जातो समाजतो रसातळा यासी तुझेच उदाहरण तू औषध घेण्याचे सोडून आलास किरे धावून या पिशापाशी गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वथा म्हणे तुम्ही येथेच चुकता याचा करा विचार अमंगळ साधूपाशी काही न राहते निश्चयेसी कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंधीना वसेकदा तुम्हा दिसला बेडका तो हा प्रत्यक्ष मलम देखा कस्तुरीच्या सारखा सुवास येतो यालागी तुम्हा संशय असल्यास पहा माझ्या अंगास हात लावून या खासं म्हणजे कळून येईल की त्यात थुंक्याचे नाव नाही अवघी औषधी आहे पाहि मी इतुका वेडा नाही बेडक्यास मलम मानणारा तुझ्या तुझा त्यासी संबंध नव्हता म्हणून बेडका दिसला तत्वता समर्थांची योग्यता त्वानमुळी जाणीली त्याचे पाहण्या प्रत्यंतर चाल जाऊ एक वार, स्नान केलेल्या जागेवर वेळ आता करू नको समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील ज्या जागेसी तेथल्या ओल्या मातीसी मी लावितो निजांगा ऐसा संवाद तेथे झाला दोघे गेले स्नानस्थला तो कुटाळासी आला अनुभव गोसाव्यापरीचं मृत्तिका स्थान स्नानस्थलाची दोघांनीही घेतली साची तो गोसाव्याच्या हाती वैसली औषधी होऊन कुटाळ्याच्या हातात ओलीच माती आली खचित दुर्गंधीही किंचित येत होती तियेला तो प्रकार पाहता क्षणी कुटाळ घोटाळला मनी कल्पना सोडूनी शरण गेला समर्था असो कोणी गोसाव्याते, जवळ बसू देत नव्हते हा दूर बसून भजनाते करी स्वामी पुढे नित्य आवाज गंगा भारतीचा पहाडी गोड मधुरसाचा अभ्यास होता गायनाचा त्या गंगा भारतीला ऐसे पंधरा दिवस गेले रोगाचे स्वरूप पालटले लालीने ते सोडिले तयाचिया अंगाला चाफे झाले पूर्ववत भेगापदींच्या निमाल्या समस्त दुर्गंधीचा मोडला त्वरित ठाव त्याचा श्रोते हो गोसाव्याचे ऐकून भजन होई संतुष्ट समर्थ मन प्रत्येक जीवाकारण गायन हे आवडते बायको गंगा भारतीची अनुसुया नावाची ती शेगावी आली साची न्याया निज संतोष भारती कुमार होता तिच्या बरोबर येऊन पतीस जोडिले कर चला आताश गावाते तुमची व्याधी बरी झाली तीमी मी दृष्टी पाहिली समर्थ साक्षात चंद्रमौळी आहे तर हेच खरे असे मुलगा तेच बोलला म्हणे बापा गावी चला पुसून गजानन महाराजाला येथे राहणे पुरे झाले गंगा भारती म्हणे त्यावर मला नका जोडू कर आजपासून साचार मी तुमचा खचित नाही ही, ही अनाथांची माऊली स्वामी गजानन येथे बसली त्यांनी माझी उतरविली धुंदी सापट मारुनी राख लाविली अंगाप्रत आणि चित्त तुझे संसारात गेली केलीस विटंबना बहुत या भगव्या वस्त्राची ऐसे संकेते बोलले थापट्या मारून जागे केले आता डोळे उघडीले संसाराचा संबंध नको हे संतोष भारती कुमारा तू तुझ्या आईस नेई घरा येथे नकोस राहू जरा अद जवळ करावे हिचे जीवमान जोवरी तोवरी हिची सेवा करी ही तुझी माय खरी हिला अंतर देऊ नको मातोश्रींची करिता सेवा तो प्रिय होतो वासुदेवा पुंडलिकाचा ठेवा इतिहास तो डोळ्यांपुढे मी येता सवड दात पुन्हा रोग होईल पूर्ववत म्हणून त्या आग्रहात तुम्ही न पडावे दोघांनी आजवरी तुमचा होतो आता देवाकडे जातो नरजन्माचा करून घेतो काहीतरी उपयोग हा वाया गेला खरा नराचा जन्म साजिरा चुकेल चौऱ्याऐशीचा फेरा ऐसे साच सांगितले रुपेने निश्चिती झाली मला ही उपरती या परमार्थ खिरीत माती टाकू नकारे मोहाची ऐसे सांगून कुटुंबाला मुलासह सवडदाला दिले धाडून राहीला आपण तसाच शेगावी पदपदांतरे समर्थांची आवडीने म्हणावी साची त्या कला गायनाची येत होती विबुध हो प्रत्यही तो अस्तमाना एकतारा घेऊन जाणा समर्थांच्या सन्निधाना बैसून भजन करीतसे ऐकून त्याचे भजन इतरांचेही हर्षे मन वस्तू अशीच आहे गान रंजविणारी सर्वांते, हा गंगा भारतीज बरा झाला रोगाचा पत्ता मोडला मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने असो एकदा पौष माजी पौष मासी झामसिंगा आला शेगावासी बोलता झाला समर्थांसी माझ्या गावास चला हो मम भाच्याच्या गृहाला अडगावी नेण्याला मी आलो होतो आपणाला तई आपुला करार ऐसा होता समर्था मी नाही येता आता नको करू आग्रह वृथा पुढे मागे येईन त्याला दिवस झाले बहुत आता चला मुंडगावात मी आहे आपुला भक्त माझी इच्छा पूर्ण करा मुंडगावात माझे घरी काही दिवस रहा तरी मी अवघी करून तयारी न्याया आलो आपणा झामसिंगा बरोबर मुंडगावी आले साधू साधूवर दर्शना लोटले नारी नर, तो आनंद वर्णवे झामसिंगाने भंडारा घातीला असे थोर खरा मुंडगाव झाले गोदातीरा दुसरे किहो पैठणं पैठणा माझी एकनाथ मुंडगावं गजानन संत भजनी दिंड्या अमित आल्या भजन करावया ला आचारी आले स्वैपाका अर्धा स्वयंपाक झाला निका तई महाराज बोलले देखा ऐसे झामसिंगासी झामसिंगा आज चतुर्दशी मुळीच आहे रिक्त तिथी भोजनाच्या पंक्ती पौर्णिमेला होऊ दे झामसिंग बोलला यावर स्वयंपाक झाला तयार लोक जमले आहेत फार आपला प्रसाद घ्यावया स्वामीने केले बोलणे तुझे व्यवहार दृष्टीने योग्य परी हे न माने त्या जगदीश्वराला झामसिंगा हे अन्न न येईल कारण तुम्हा प्रापंचिका लागून आपलेच व्हावे वाटते पंक्ती बसल्या भोजना तो एकाएकी आकाश जाणा भरून आले गर्जना होऊ लागली मेघांची चमके वीज माथ्यावरी झंझावात सुटला भारी कड़कडाती कांतारी लागली झाडे मोडावया घटकेत पाणी पाणी झाले अन्न अवघे वाया गेले मग झामसिंगाने विनविले महाराजांचं येणेरीती आता महाराज उद्या तरी मुळीन व्हावे आजच्या परी हिरमुष्टी होऊन बसली खरी अवघी मंडळी गुरुराया निवारा या पर्जन्याला हा नव्हे पावसाळा अगांतुक बेटा आला आमचा नाश करावया आता पाऊस पडेल तरी शेतीचे होईल वाटोळे ते पहा सकळं मग म्हणतील लोकायचे झामसिंगे केले पुण्य हा भंडारा घालून ते भोवले आम्हा लागून वा खूप तरा पुण्याची तई महाराज म्हणाले सिंगा, ऐसा संचित होसी कागा तुला न उद्या देईल दगा हा पर्जन्य कधीही आत्ताच मी वारितो त्यासी ऐसे बोलो न आकाशासी पाहू लागले पुण्यराशी तो आभाळ फाकले मेघ क्षणात निघून गेले सर्व ठाई ऊन पडले हे एका क्षणात झाले अगाध सत्ता संतांची दुसरे दिवशी पौर्णिमेला थोर भंडारा पुन्हा झाला तो नियम चालला अजून मुंडगावी झामसिंगाने आपुली इस्टेट सर्व अर्पण केली महाराजांचे चरणी बली त्या मुंडगावं ग्रामात लोक त्या मुंडगावात समर्थांचे झाले भक्त कुंडलिक भोकरे म्हणून त्यात एक जवान पोऱ्या असे हा उकिर्ड्या नामक कुणब्याचा पुत्र एकुलता एकसाचा भक्त झाला महाराजांचा ऐन तारुण्या माझारी हे उकिरडा नाम वराडात पोर नसल्या वाचत, लोक नवसे ठेवितात ऐसा प्रघात त्या प्रांती ते पेंटय्या तेलंगणात केरपुंजा महाराष्ट्रात तैसा उकिर्डा वराड्यात नाव ठेवी ती बालकाचे हा पुंडलिक वद्य पक्षासी करावया वारीसी येत नियमे शेगावासी घ्याया दर्शन समर्थांचे जैसे काते वारकरी वद्य पक्षा माझारी जाती इंद्रायणीचे तिरी आळंदी गावाला तैसाच हा वराडात वारी वद्य पक्षात करी येऊन शेगावात परम भाव भक्तीने असो एकदा वराडात, रोक ग्रंथीत ग्रंथी क संन्नीपात बळावला अत्यंत गाव बाहेर पडले की या तापात एसे होते प्रथमता थंडी वाजते अंगज्वराने तप्त होते डोळे होती लालबहू आणि कुठेतरी सांध्यावर ग्रंथी उठे सत्वर ती होता करी जोर, वा तिच्या मागुनी मगर रोगी बरळत असे शुद्धीनं काही राहत असे तलखी अंगाची होत असे बेशुद्ध होई क्षणाक्षणा पूर्वी हा रोग विपरीत नव्हता भरत खंडात त्याचा वास युरोपात होता मोठ्या प्रमाणी ती साथ इकडे आली गावो गावोगाव पसरली त्याच्या प्रतिकारा सोडून दिली लोकांनी ती दारे, त्या दुर्धर साथीची स्वारी आली पहा मुंडगावावरी तो पुंडलिकाची आली वारी शेगावास निघाला कसकस त्याला घरीच आली परी ती त्याने चोरीली शेगावाची वाट धरली आपल्या पित्या समवेतं येता पाच कोसावर शरीरास भरला ज्वर एक पाऊल भूमीवर तयाच्याने टाकवेना गाठ उठली बगलेत हैराण झाला रस्त्यात ऐसे पाहून पुसे तात कारे पुंडलिका ऐसे करीशी पुंडलिक म्हणे बापाला बाबा मशी ताप आला गोळा एक खाकेला उठला आहे येधवा शक्ती सारी क्षीण झाली आता मशीन चालावे मुळी काय करूही राहिली वारी हाय रे दुर्दैवा हे स्वामी दयाघना वारीस खंड पाळीना दाव तुझा दिव्य चरणा भक्त भक्तवत्सला कृपानिधी वारी सांग झाल्यावर मग येऊ दे खुशाल ज्वर जरी सांडले शरीर तरी न त्याची परवा मला माझा पुण्य ठेवा हीच वारी ती रक्षण आता करी ही साथ झाली वैरी नाश तिचा शरीर सामर्थ्य जोवर परमार्थ घडे तोवर बापही झाला चिंता तुर ती मुलाची पाहून स्थिती तोही रडू लागला हा एकुलता एक पुत्र मला देवा न दिवा देई भला हा माझ्या वंशाचा उकिरडा म्हणे पुत्रास गाडी घोडे बसावयास आणू काया समयास तुला बाळा बसावया पुंडलिक वदे तयावरी झाली पाहिजे पायीच वारी उठत बसत कसे तरी जाऊ चाल शेगावा मध्येच मृत्यू आल्यास शवतरी ने शेगावास नको करू शोकास हेच आता सांगणे बसत उठत पुंडलिका आला अतिकष्टे शेगावाला पाहून स्वामी समर्थाला घातले त्याने दंडवत तो समर्थानी माव केली एका हाताने दाबिली खाक त्यांनीच आपुली अति जोर करोनिया, आणि केले मधुरोत्तर पुंडलिका तुझे गंडांतर टळले आता तिळं चिंता त्याची करू नको तैसे महाराज वदता क्षणी पुंडलिकाची गाठ जाणी गेली जागच्या जागी जिरोनी तापतोही उतरला कंप अशक्त तेने राहीला देहाकारणे कड करी पुंडलिकाच्या मातेने आणीला नैवेद्य वाढून घासत्या नैवेद्याचे समर्थे घेता दोनसाचे कापर येते पुंडलिकाचे गेले बंद होऊनिया पुंडलिक झाला पूर्ववत अशक्तता राहिली किंचित हे गुरुभक्तीचे फळ सत्य उघडा डोळे अंधानो गुरु योग्य असल्यावरी वायान जाई सेवा खरी कामधेनू असल्या घरी का न इच्छा पुरतीलं सांग करून वारीला पुंडलिक गेला मुंडगावाला हे जो चरित्र वाची भला त्याचे टळेल गंडांतर संत चरित्र ना कहाणी अनुभवाची खाण जाणी मात्र अविश्वास मनी संत कथेचा न यावा हो, होीदासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होवो भाविका प्रत मागणे शुभम भवतु श्री श्री गजानन विजय ग्रंथस्य, समाप्त श्री गजानन महाराज की जय